आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सोमवारी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरालगत असलेल्या हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे घेण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जात असते, तर संस्थेचे चेअरमन सुभाष देवरे यांच्या माध्यमातून मुलांना या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे शिक्षण दिले जात असून शिक्षणाबरोबरच मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध स्पर्धेतून प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूनं स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपली कला, नृत्य या ठिकाणी सादर केलेत. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणरायाच्या गाण्याने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिकात्मक वेशभूषा धारण करीत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित देखावा सादर केला आणि गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर डी डी शिंदे, चेअरमन सुभाषदादा देवरे, व्हाईस चेअरमन प्रफुल्ल शिसोदे, प्राचार्य एम पी पवार, प्राचार्य आशिष काटे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
Of Pragyan rover.
This day was also declared as National Space Day.
Now let's celebrate a historical day of India as it is incredible achievement in space exploration led by Indian Space Research Organization.
Give them a big round of applause to just a celebration of past successful, but also a moment to inspire future generation.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.